आली आली लाट माझ्या का पायाजवळ आली आहे. ही बघा, हे अर्नाळा ब्रिज आहे, अर्नाळा. आता मी जर आई असती ना तर मला एवढी ओरडली असती, अगं लवकर इकडे ये, पाण्यात जाऊ नको. ही बघा बोट निघाली, निघाले सर्व फिरायला बोटीतून. हा भाऊ आहे माझा बघा. गेली बोट. ये ये बाई, ये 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 लवकर ये ये. आली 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 आली, मला भेटायला आली बघा, मला भेटायला आली आली. तू पण ये. अथांग समुद्र आहे बघा, खूप मोठा समुद्र आहे. आली आली आली, तू पण ये. हे बघा माझ्या पायाजवळ गेली. लोक मजा मारतात बिचारे, बैल बिलांची वाट लागते सर्व. बघा कसे आहेत ते. म्हणून मला यायला आवडत नाही इकडे समुद्रा बिमुद्रावरती. हे बघा आपली मच्छी आली तिकडे बंद करून जाईल.
नाही तर काय. होय सरबरी चला ना.
चाल.
मोठे कसं कुठे गार्डनला फिरायला गेले तुम्ही? हा? काय गार्डनला फिरायला जाताय? बोट बघा कुठे गेली ती.
काय म्हणजे एवढं कोण झालं आतमध्ये <laughs> आणि एवढे रात्रीचं.
मग मध्ये
<laughs>
मध्येच बोट अटकली झालं हो का? हा मग ते बघा. ओय ओय.